शहाणे परिवार तीन पिढ्यापासून वाटतात मोफत दम्याचे औषध. गांधी पार्क parbhani येथे मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर दमा या रोगावर गुणकारी औषध शहाणे परिवाराच्या वतीने दरवर्षी मोफत वाटप करण्यात येते. हे औषध मोफत व सेवाभावाने वाटप करतात. या औषधाचा लाभ महाराष्ट्रासह अन्य राज्यातील नागरिकही लाभ घेतात. शहाणे परिवारातील विठ्ठलराव शहाणे यांचे पंजोबा, आजोबा, वडील यांनी औषध वाटपाची परंपरा सुरू केली होती. तीच परंपरा शहाणे परिवाराने अविरत सुरू ठेवली आहे. हे औषध गूळ, हिंग व अन्य औषधे यांचे मिश्रण करून ते देतात. औषध वाटपासाठी गांधी पार्क मित्रमंडळ व शहाणे परिवारातील सदस्य सहकार्य करतात. यासाठी विठ्ठल शहाणे, राधाकिशन सहाणे, सुधाकर टाक, गणेश शहाणे, नाना मैड, अनिल शहाणे, उमेश शहाणे, प्रकाश शहाणे, शरद शहाणे, अनिकेत शहाणे, बाबाराव गाडगे, व्यंकटराव शहाणे, विनोद शहाणे, ऋषिकेश शहाणे यांच्यासह इतर परिवारातील सदस्य औषध वाटपासाठी सहकार्य करतात. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर आम्ही दम्याच्या गोळ्याचे वाटप मोफत करत आहोत. जवळपास ही आमची तिसरी पिढी आहे मोफत गोळी वाटप करण्याचे. कधी मुहूर्त येतो 7 जून तर कधी येतो 8 जून. यावेळेस 8 जूनला पहाटे पहाटे 1 वाजून 5 मिनिटाला मुहूर्त निघाले आहे. त्या अनुषंगाने आम्ही या टाईमला आम्ही औषध वाटप करणार आहे. गांधी पार्कातले सर्व मित्रमंडळी आम्हाला सहकार्य करते आणि जवळपास आम्हाला 60 किलो औषध वाटप करण्याचा कार्यक्रम होतो दरवर्षीप्रमाणे.
यामध्ये कुठून कुठून लोक येतात?
यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येत आहेत. त्याचबरोबर पुण्याहून, गुजरातहून, छत्तीसगडहून असे बरेच काही लोक येत आहेत. ज्यांना अस्थमाची बिमारी आहे ते लोक अनुषंगाने फार आवर्जून 2-2 4 तास अगोदर येतात आणि औषध घेऊन.
कार्यक्रम जो आहे तो पिढ्यानपिढ्यापासून शहाणे परिवार करत आहे आणि ही परंपरा अखंडपणे अविरतपणे चालू ठेवलेली आहे आम्ही. आणि ही पिढ्या आमचे वडील सध्या वाटप करत आहेत. तर ह्या कामामध्ये सर्व शहाणे कुटुंबीय एकदम तत्परतेने काम करत असतं. आमचे काका, आमचे आजोबा, आमचे वडील, त्याच्यानंतर आमचे मुलं, आई, सगळे पुरुष मंडळी, स्त्रिया, तसेच सर्वजण मित्रपरिवार याच्यामध्ये फार मोठं सहभाग लागतो याच्यामध्ये. आणि छान पद्धतीने हा कार्यक्रम घडत असतो. दरवर्षी किमान 25 ते 30 हजार लोक येत असतात दम्याचे रुग्ण आणि त्यांना पूर्णपणे म्हणजे औषध देण्याचं काम आपण करत असतो. आणि कधीच औषधाची टंचाई अशी कधी भासत नाही.